अध्याय सहावा. हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. लंकेचा राजा रावण. त्याच्या आईचे नाव कैकया. ती नित्यनेमाने श्री शंकराची पूजा करी, प्रार्थना करी व नंतरच जेवण करी. तिचा हा क्रम अनेक दिवस चालू होता. पण एक दिवस तिला ते जमलं नाही. तिनं मातीचं शिवलिंग केलं व ती त्याची पूजा करीत होती. इतक्यात रावण तिथे आला व त्याने ते पाहिले. रावणाला वाईट वाटलं. तो आईला म्हणाला, मी सर्व सामर्थ्यशाली असताना तू मातीच्या लिंगाची पूजा करावीस हे मला बरं वाटत नाही. मी तुला प्रत्यक्ष शंकराचं आत्मलिंगच आणून देतो. तू तुझ्या इच्छेप्रमाणे पूजा कर. पण अशी पूजा करून त्याचं फळ काय मिळतं ते मला सांग, मला बरं वाटेल. आईने त्याला पूजाविधी व त्याचं फळ सांगितलं. आई म्हणाली, या पूजेमुळे महापुण्य मिळतं. सतत 3 वर्षे अशी पूजा केल्यावर शंकर प्रसन्न होतात. पूजा करणारा ईश्वरासारखा थोर होतो. घरात सर्वत्र सुखशांती नांदते. रावण घरून निघाला व कडक हिमालय पर्वतावर आला. तो कैलास शिखरावर पोहोचला. आपल्या 20 हातांनी तो शिखर हलवू लागला. शंकरांनी जोर करून त्याला त्या शिखराखाली दडपलं. रावणाचा निरुपाय झाला. तो शंकरांना शरण आला. त्यांनाही त्याची दया आली. त्यांनी त्याला दडपणातून सोडवलं. रावणाने हात जोडले. शंकरासमोर सुंदर गायन सुरू केलं. शंकर खुश झाले. त्यांनी रावणाला येण्याचा हेतू विचारला. रावणानं सर्व सांगितलं. माझ्या आईला रोज पूजेच्या वेळी शिवलिंग लागतं. ती एखाद्या वेळी मातीचं शिवलिंग करते व त्याची पूजा करते. तुम्हीच माझ्याबरोबर लंकेत यावं, म्हणजे पूजा करताना तिला अधिक समाधान वाटेल. तुम्हाला लंकेत येण्यासाठीच मी मुद्दाम आलो आहे. शंकरांनी रावणाला आत्मलिंग देण्याचं कबूल केलं व या लिंगाची नित्यनेमाने 3 वर्षे पूजा केल्यावर त्याचं उत्तम फळ दिसेल असंही सांगितलं. मात्र हे लिंग लंकेत जाईपर्यंत वाटेत कुठेच ठेवू नकोस. जर ते तू ठेवलं तर तेथून ते हलणार नाही, लंकेत नेता येणार नाही, हे विसरू नकोस. रावणानं ते मान्य केलं. शंकरांनी दिलेलं लिंग घेऊन तो लंकेला परत जात होता. जर हे लिंग लंकेत नेलं तर रावण व त्याची आई त्याची नित्य पूजा करतील. पुढे रावण सर्वश्रेष्ठ ठरेल. पुढे तो देवांनाही त्रास द्यायला कमी करणार नाही. मुळातच त्याची वृत्ती दुष्ट. तशात हे लिंग हाती आल्यावर तो कुणाचीच पर्वा करणार नाही. देवांनाही छळील व त्रास देईल. यासाठी काहीतरी युक्तीने ते वाटेतच अडवून ठेवण्याशिवाय मार्ग नाही. यासाठी काहीतरी उपाय शोधावाच लागेल. सर्व देवांनी विचार केला व रावणाला दिलेलं लिंग लंकेपर्यंत न जाता ते मध्येच कसं अडवून ठेवायचं याची योजना ठरवली. देवांनी बाल गणेशाला जवळ बोलावलं. त्याला ब्राह्मणाचं ब्रह्मचारी रूप घेण्यास सांगून युक्ती सुचवली. रावणाला कसं अडवायचं ते नीट सांगून ठेवलं. त्याला वाटेत खायला म्हणून लाडू, फळे, ऊस असे निरनिराळे पदार्थ दिले व ज्या वाटेने रावण लंकेला जाणार होता त्याच वाटेवर त्याला गुपचूप जाऊन खेळायला व फिरायला सांगितलं.
shree ganesh बालरूपात त्या रस्त्यावर आले. इकडे तिकडे पाहत त्यांच्या बालक्रीडा चालू होत्या. आजूबाजूला चिटपाखरूही नव्हतं. सूर्यास्ताची वेळ होती ती. रावण लंकेकडे जात होता. पण संध्याकाळची संध्या करण्याची वेळ झाली होती. जवळच समुद्र होता. तिथे जाऊन संध्या करावी असं त्यानं ठरवलं होतं. पण हातात श्री शंकरांनी दिलेलं शिवलिंग होतं. ते जमिनीवर न ठेवण्यास त्यांनी बजावलं होतं. वेळेवर संध्या करायची होती व हातचं लिंगही जपायचं होतं. रावण विचार करीत होता, या लिंगाचं थोडा वेळ रक्षण कोण करील? रस्त्यापासून थोड्याच अंतरावर रावणाला तो बालब्रह्मचारी दिसला. त्याने त्या मुलाला थोडा वेळ आपल्याजवळ शिवलिंग सांभाळण्याची विनंती केली. त्या मुलाने प्रथम ते टाळलंच होतं. पण रावणाने अधिक आग्रह केल्यामुळे तो लिंग सांभाळण्यास तयार झाला. पण त्याने रावणाला सांगून ठेवलं होतं, हो लिंग फार जड आहे. तुम्ही संध्या करून लवकर या. माझ्या हातात ते जड लिंग फार वेळ धरता येणार नाही. मला त्रास वाटू लागताच मी तुम्हाला तीन हाका मारून सूचना करीन. त्या वेळात तुम्ही आला नाहीत तर ते लिंग माझ्या हातून सुटेल व जमिनीवर पडेल. नंतर मी जबाबदार नाही. रावणाने त्या मुलाचं सांगणं मान्य केलं. त्याच्या हाती लिंग दिलं व तो संध्या करायला गेला. नेहमीप्रमाणे एकाग्रतेनं तो संध्या करीत होता. सूर्यास्ताच्या सुमारास रावण सूर्याला अर्घ्य देत होता आणि त्याच क्षणी त्याला गणपतीने हाक मारली व पहिली सूचना दिली. पण रावणाचं लक्षच नव्हतं. पुन्हा थोडा वेळ थांबून दुसऱ्यांदा त्याने हाक मारली. ही दुसरी सूचना एकाग्रतेमुळे तेही रावणाला कळलं नाही. पुन्हा थोडा वेळ थांबून त्या मुलाने तिसऱ्यांदा हाक मारली. ती तिसरी सूचना तीन वेळा हाका मारूनही रावण परत आला नाही. मुलाला हातचं लिंग अधिक जड वाटू लागलं. त्यानं ते जमिनीवर ठेवलं. इतक्यात रावण परत आला. लिंग जमिनीवर ठेवलेलं पाहून खूप हळहळला. त्याने ते लिंग उचलण्याचा खूप जोराने प्रयत्न केला. पण ते जागचे अजिबात हलेना. शेवटी खूप जोराने ते वर काढण्याचा प्रयत्न करीत असताना लिंग पिरगाळल्यामुळे त्याचा गायीच्या कानासारखा आकार दिसू लागला. म्हणूनच या लिंगाला गोकर्ण महाबळेश्वर असं नाव पडलं. पुढे त्या ठिकाणी शंकराचं देऊळही बांधलं गेलं. भारताच्या दक्षिण टोकाला हे ठिकाण आहे. अनेक भाविक या क्षेत्री जातात. भक्तिभावाने पूजा व अभिषेक करतात. गतपापातून मुक्त होतात. त्यांच्या मनाला शांती मिळते. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी होते. काही वेळा दर्शन घेणेही अवघड होते. लोक खूप वेळ थांबतात. ते दर्शनासाठी उत्सुक असतात. महाशिवरात्रीलाही या ठिकाणी मोठी यात्रा भरते. त्यावेळीही इथे भक्तांची खूप गर्दी होते. यावेळी दर्शनार्थींना खूप वेळ थांबावं लागतं. शिवलिंग वाटेतच स्थिरावल्यामुळे रावणाची मनस्थिती काय झाली असेल?
ते शब्दात सांगता येत नाही हे खरं, पण कैलासाहून आणलेलं शंकराचं हे आत्मलिंग वाटेतच स्थिरावल्यामुळे अनेक भाविकांना त्यांचं दर्शन घेता येतं. हा लाभ आज हजारो वर्षे मिळत आहे, हे विसरता येणार नाही. या काळात रावणाच्या आईने इथे येऊन या जागृत लिंगाचेही दर्शन घेतले असेल. सहावा अध्याय समाप्त.